आम्ही एकत्र, राज ठाकरेंसोबत युती होणार की नाही? उद्धव ठाकरेंचं पहिल्यांदा सर्वात मोठं विधान. गेल्या अनेक दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार का असा प्रश्न केला जातो आहे आणि या युतीसाठी पडद्यामागे बऱ्याच हालचाली केल्या जात आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या यंदाच्या दसरा मेळाव्यात मनसे आणि ठाकरे गट यांच्या युतीची घोषणा होणार का असा सवाल उपस्थित केला जात होता. या मेळाव्याला मनसेचे प्रमुख rajthackeray हे देखील हजर राहू शकतात असं म्हटलं जात होतं. मात्र प्रत्यक्षात rajthackeray या मेळाव्यात आले नाहीत. मात्र आपल्या भाषणादरम्यान ठाकरे यांनी राज ठाकरेसोबतच्या युतीवर मोठं भाष्य केलं. त्यांच्या या विधानानंतर आता भविष्यात लवकरच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते आहे. उद्धव ठाकरे यांनी शिवाजी पार्कवर आयोजित केलेल्या दसरा मेळाव्यात धडाकेबाज भाषण केलं. आपल्या या भाषणात त्यांनी राज ठाकरेंसोबतच्या युतीवर भाष्य केलंय. अनेकांना प्रश्न पडलाय, मी आता पुढचा कार्यक्रम काय देणार? अनेकांना प्रश्न पडलाय, rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? अरे मग 5 जुलै रोजी आम्ही काय केलं होतं? मी तेव्हाच बोललोय की आम्ही एकत्र राहण्यासाठी एकत्र आलो आहोत, असं मोठं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं आहे.
काही जणांची अपेक्षा आहे की उद्धव ठाकरे पुढचा कार्यक्रम काय देणार, आणि आत्ता कोण बोललं रे उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र येणार का? अरे मग 5 जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. जिथे माझ्या मातृभाषेचा घात होत असेल तिथे मी मराठी माणसामध्ये फूट पडू देणार नाही. आणि मराठीवरती हिंदीची सक्ती मी आज जाहीरपणाने परत सांगतोय, आमचा हिंदीला विरोध नाही, पण आमच्यावरती सक्ती करायची नाही हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. जी भाषावर प्रांतरचना झाली त्या प्रांतरचनेप्रमाणे प्रत्येक भाषेला एक एक प्रांत मिळाला. मग गुजराती लोकांना गुजरात मिळालं, बंगाली लोकांना बंगाल मिळालं, कानडी लोकांना कर्नाटक मिळाला, तमिळ सगळंच मिळालं, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, झारखंड असेल. तसा मराठी भाषेला महाराष्ट्र मिळाला. भाषावर प्रांतरचना झाल्यानंतर प्रत्येक राज्याला राज्याचं सरकार मिळालं, राज्याची राजधानी मिळाली, पण महाराष्ट्राला महाराष्ट्राची राजधानी मिळाली नव्हती. ती MUMBAI मराठी माणसांनी रक्त सांडून मिळवलेली MUMBAI ही जर का या व्यापाऱ्यांच्या खिशात जात असेल तर खिसा फाडून आम्ही MUMBAI राखल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे या ज्या काही कंड्या पिकवल्या जात आहेत दसरा मेळाव्यात, rajthackeray येणार का, उद्धव ठाकरे जाणार का, त्या सगळ्या मराठी द्वेष्ट्यांना सांगतोय की तुम्ही माझ्या आमच्या मराठीला हात लावून बघा, हिंमत असेल तर हात लावून बघा, हात जागेवर ठेवणार नाही.
आमचं कोणाशी भांडण नाहीये. काय किती आतापर्यंत मारामाऱ्या झाल्या, आमच्या अंगावरती येऊ नका. जे शिवसेना प्रमुखांनी शिकवलंय, एक तर कोणाच्या अंगावर जायचं नाही, पण कोणी अंगावर हात उचलला तर तो हात जागेवर ठेवायचा नाही, आणि तीच शिकवण घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.